राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham news.
Maharashtra राज्य दळणवळण आणि माहिती तंत्रज्ञान विभागाच्या राज्यस्तरीय मूल्यांकनामध्ये सांगली जिल्ह्याने उल्लेखनीय यश संपादन करत राज्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे. मूल्यांकन प्रक्रियेत सांगली विभागाने दाखवलेल्या तांत्रिक कौशल्य, नव्या तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर आणि प्रशासकीय सुसूत्रतेची दखल राज्य पातळीवर घेण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांच्या दूरदृष्टीने या यशात मोलाचा वाटा उचलला आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विशेष उपाययोजना म्हणून सांगली जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत आणि हे कॅमेरे मुख्य नियंत्रण कक्षाशी जोडले गेले असून यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांना थेट फीड पाहता येतो, अंमलदारांशी तत्काळ संपर्क साधता येतो. त्यामुळे पोलीस कामकाजावर प्रभावी देखरेख, नियंत्रण शक्य झालं आहे. राज्यातील अठ्ठावीस युनिट्सपैकी सांगलीने प्रथम क्रमांक पटकावत इतर जिल्ह्यांसाठी आदर्श निर्माण केला आहे. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेअंतर्गत येथील प्रशिक्षित तरुणांचा कार्यक्षमतेत चांगला उपयोग करण्यात आला आहे. या यशाबद्दल सांगली जिल्ह्याचा सन्मान महाराष्ट्र राज्य दळणवळण, माहिती तंत्रज्ञान, परिवहन विभागातर्फे करण्यात आला. अप्पर पोलीस महासंचालक श्री दीपक पांढरपाठे यांच्या हस्ते सांगलीतील पोलीस निरीक्षक श्री विष्णू कांबळे यांनी प्रशस्तीपत्र, सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. या उल्लेखनीय कार्याबद्दल पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांनी संपूर्ण वायरलेस विभागाचे विशेष अभिनंदन केले.